कार्वे पाटणे फाटा इथं राष्ट्रीय सेवा योजनेच्या श्रमसंस्कार शिबिराचा समारोप उत्साहात संपन्न. शिवचरित्राचा अभ्यास करून व्यक्तिमत्व घडवा, शिवसंत संजय मोरे यांचं मार्गदर्शन. रक्तदान, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती आणि सामाजिक ऐक्याचा महत्त्वाचा संदेश. कार्वे पाटणे फाटा येथील व्ही के चव्हाण पाटील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिराचा समारोप सोहळा उत्साहात संपन्न झाला. चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष अर्जुन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमात उपाध्यक्ष मोनाप्पा पाटील, प्रल्हाद जोशी, उपसरपंच पुंडलिक गवसेकर, उद्योजक दयानंद रेडेकर, रवींद्र रेडेकर आणि शंकर मेणसे यांची प्रमुख उपस्थिती होती. या सोहळ्याला प्रमुख वक्ते म्हणून शिवसंत संजय मोरे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शिवचरित्राचा अभ्यास करून व्यक्तिमत्व घडवण्याचा सल्ला दिला. शिवरायांचा आदर्श आत्मसात करून युवकांनी भारताला जागतिक महासत्ता बनवण्याच्या दिशेनं वाटचाल करावी, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. उच्च शिक्षण घेऊन स्वतःच्या नावापुढे छत्रपती शिवरायांसारखी उपाधी लावण्याची प्रेरणाही त्यांनी विद्यार्थ्यांना दिली. तसंच रक्तदान, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती आणि सामाजिक ऐक्याच्या संकल्पनांवर भर देत गुणवंत, बलवंत, कर्तृत्ववान आणि कीर्तिवान बना असा संदेश त्यांनी युवकांना दिला. कार्यक्रमात कराओके गायनाच्या माध्यमातून तानाजी पाटील, देवयानी पाटील आणि तेजराज पाटील यांनी आपल्या गायन कलेनं उपस्थितांची मनं जिंकली. जिल्हा समन्वयक प्राध्यापक एस एन पाटील आणि प्राध्यापक घोरपडे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. वक्त्यांचा परिचय रवी पाटील यांनी करून दिला, तर उपसरपंच पुंडलिक गवसेकर, प्रल्हाद जोशी आणि अर्जुन पाटील यांनीही मार्गदर्शनपर विचार मांडले. शिबिराच्या समारोप कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका प्रियांका तोगले यांनी प्रभावीपणे केलं, तर प्रास्ताविक किरण भोगण हिनं केलं. शेवटी प्राध्यापक अजय दळवी यांनी आभार मानले.